एक पुरुष व स्त्री धावत धावतच जिल्ह्यातील एका पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधीक्षकांकडे गेले. तसंही त्या पोलीस स्टेशनमध्ये खूप साऱ्या तक्रारी आधीपासूनच जात होत्या आणि प्रत्येक तक्रारीमध्ये एकच म्हटलं होतं की आमच्या गावामध्ये जी पण मुलगी तरुण होत आहे ती प्रेग्नेंट होते. त्याचं कारण आम्हाला माहिती नाही. ना आमच्या गावातील मुलींचं कुणासोबत प्रेम प्रकरण आहे, ना त्यांचे कोणी तरुण मुलं मित्र आहे, ना त्यांचे लग्न झालेले आहे. तसेच आमच्या घरी देखील कोणीच पुरुष येत नाही आणि आम्ही पण मुलींना बाहेर जाऊ देत नाही, तरीही आमच्या मुली गरोदर होतात. त्या सगळ्या तक्रारी वाचून व आलेल्या पुरुष व महिलाची हीच तक्रार ऐकून ती पोलीस अधीक्षक खूप जास्त टेन्शनमध्ये येते आणि विचारात पडते, असे कसे होऊ शकते? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर एखादी मुलगी कोणत्याच तरुण मुलासोबत बोलत नाही, ना तिचा कोणी प्रियकर आहे, मग ती तरीही कशी काय गरोदर राहू शकते? हा विचार करूनच ती पोलीस अधीक्षक एक युक्ती काढते व त्याच गावात जाऊन याबद्दल खोलवर चौकशी करते आणि नंतर जी माहिती समोर येते आणि त्या गावातील मुली कशा काय गरोदर राहत होत्या हे तुम्हाला लवकरच या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत समजेल. नदीकाठी बसलेलं एक छोटंसं गाव होतं, पण त्या गावामध्ये मुली तरुण होताच गरोदर होत असे. न त्या मुलींचा कोणी प्रियकर असे तरीही, न त्यांचं लग्न झालेलं असेल तरीही. त्यामुळे गावातील प्रत्येक कुटुंबातील मंडळी खूप जास्त टेन्शनमध्ये होती. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलींबद्दल खूप जास्त चिंता सतावत होती. त्यामुळेच त्या गावातील प्रत्येक मुलींचे आईवडील आपल्या मुलींवर कडक नजर ठेवत होते, कारण प्रत्येकाला चिंता लागून होती की आता पुढचा नंबर त्यांच्याच मुलींचा नको लागायला. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या आपल्या मुलींची खूप काळजी घ्यायचं आणि आपल्या मुलींना घरातून कधीच एकटंसुद्धा बाहेर कुठेच जाऊ देत नव्हतं आणि ते कुणाला आपल्या घरातही येऊ देत नसे. तरी देखील एक दिवस एका मुलीच्या पोटामध्ये खूप दुखू लागतं आणि जेव्हा त्या मुलीला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यात येतं तेव्हा ती डॉक्टर त्या मुलीचा चेकअप करून सांगते की ती मुलगी प्रेग्नेंट आहे. हे ऐकून त्या मुलीचे वडील सोपान खूप जास्त काळजीत पडतात. ते मनात विचार करतात की मी तर प्रत्येक वेळी माझ्या मुलीसोबतच असतो, एक मिनिटासाठीही मी तिला कधी एकटे सोडले नाही, मग तरीही हे कसे काय घडले? ते हळुवारपणे आपल्या मुलीला विचारतात की प्रिया, तू कोणासोबत बोलतेस का गं? कुणा तरुणावर तुझे प्रेम आहे का गं? असे असेल तर सांग, मी लग्न लावून देईल तुझे, पण असे आमचे नाव इज्जत खराब करू नकोस. ती मुलगी वडिलांच्या अशा प्रश्नावर घाबरते आणि रडत रडत बोलते, बाबा असे काहीच नाही माझे, मी कधीच तुमचे नाव खराब करेल असे वागले नाही आणि वागणारही नाही. मी गरोदर कशी झाले मलाच समजत नाही. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या गावातील प्रत्येक घरातील मुली तरुण होताच प्रेग्नेंट होत आहेत आणि कुणीही तरुण मुलगा त्यांच्यावर प्रेम देखील करत नाही. सोपानला मात्र हेच समजत नव्हते की हे कसे शक्य आहे. गावात देखील लोक खूप जास्त टेन्शनमध्ये होते, या गोष्टीनं त्रासले आहेत.
खरं तर प्रत्येकाच्या डोक्यात एकच प्रश्न होता की यावर नक्की आता काय पर्याय शोधायचा. आता तर अजून जास्त भीती गावात पसरली होती. लोक आपल्या मुलींना नजरेआड होऊ देत नव्हते. मुलींना ते घरातच ठेवायला लागले आणि रात्रीसुद्धा आपल्या मुलींवर बारकाईने नजर ठेवत असे. पण कितीही काळजी घेतली तरीही दुसऱ्या दिवशी गावातील एखादी मुलगी तरी गरोदर होतच असे. म्हणूनच त्या दिवशी सोपान व त्याची बायको आपली मुलगी प्रियाला घेऊन त्या गावातील जिल्हा पोलीस स्टेशनमध्ये SP म्हणजेच पोलीस अधीक्षकांकडे तक्रार घेऊन गेले आणि रडून रडूनच तक्रार केली की मॅडम, आमचं पूर्ण गावच या गोष्टीमुळे खूप जास्त त्रासलं आहे. सोपान SP मॅडमला म्हणत होता की मॅडम, आमच्या गावातील प्रत्येक तरुण मुलगी ही गरोदर होत आहे. आम्ही खूप जास्त या गोष्टीला त्रासलो आहे. आता सगळं करून बघितलं, नजर ठेवून बघितली, पण तरीही हेच होत आहे. आम्हाला यावर काहीच समाधान मिळत नाही. आमच्या मुली तर घरातून बाहेर देखील पडत नाहीत मॅडम. आमच्या घरात देखील कोणतेच तरुण मुलं येत जात नाहीत, तरीही आमच्या मुली गरोदर कशा राहतात? सोपानचे बोलणे ऐकून अगोदर तर सोपानच्या बोलण्यावर तिला हसायलाच येतं आणि रागातच ती सोपानला म्हणते, तुला काय वेड लागला आहे का? एखादी तरुण मुलगी बिना पुरुषाची गरोदर कशी राहू शकते? तू किती लज्जास्पद गोष्ट बोलत आहेस. तेव्हा सोपान मॅडम समोर हात जोडून म्हणतो, मॅडम, यामध्ये फक्त माझी एकटीच मुलगी नाही, आमच्या गावात माझ्या मुलीसारख्या अशा किती मुली आहेत ज्या तरुण होताच गरोदर होत आहे. मी जे सांगत आहे ते अगदी सत्य आहे. माझी एकट्याचीच मुलगी नाही की जी गरोदर आहे. गावातील 15-20 मुली बिना लग्नाच्या गरोदर आहेत. ती महिला SP आता खूप जास्त हैराण होते. सोपानचे हे बोलणे जेव्हा ती महिला SP ऐकते तेव्हा ती खूप जास्त चिंतेत पडते आणि विचार करायला मजबूर होते की असे कसे होऊ शकते बरं? बिना पुरुषासोबत संबंध बनवल्याशिवाय त्या गावातील मुलगी प्रेग्नेंट कशी काय होऊ शकते? तेव्हा ती महिला पोलीस तालुकास्थळी दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये फोन करते आणि ऑर्डर देते की त्या गावामध्ये जाऊन तुम्ही बारकाईने तपास करा आणि मला सांगा की त्या मुलींचे कुणासोबत अनैतिक संबंध आहेत का, नेमकं त्या गरोदर कशा राहत आहेत, पूर्ण तपास करून या आणि मला सांगा. आपल्याला या केसच्या खोलपर्यंत जायचं आहे. पोलिसांची गाडी जेव्हा त्या गावात चौकशीसाठी जाते तेव्हा सोपानसोबतच अनेक लोक एकत्र पोलिसांच्या भोवती जमतात आणि त्या पोलिसांना आपले दुःख सांगू लागतात. त्यातील काही पालक म्हणतात की साहेब, आमची मुलगी जर चुकीची असती तर आम्ही स्वीकारलं असतं की हो, आमच्याच मुलींची चुकी आहे, तिनेच तोंड काळं केलं म्हणून ती गरोदर झाली. पण आमच्या मुलींची काही चुकी नसताना ती आमच्यासोबतच असताना आमच्या मुलींच्या पोटात दुखते. जेव्हा आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि जेव्हा डॉक्टर तिचा चेकअप करतात तेव्हा ती गरोदर असल्याचं सांगितलं जातं. जर हे एकदाच होऊ लागलं तर आम्ही समजू शकतो, आमच्याच मुलीसोबत असे घडले तर आम्ही समजू शकतो, पण आमच्या गावातील सगळ्याच तरुण मुलींचे दुसऱ्या मुलांसोबत अनैतिक संबंध कसे असू शकतात बरं? आणि आम्ही तर आता इतकी काळजी घेतो, मुलींना नजरेआड देखील जाऊ देत नाही, मग तरीही हे कसे होते? आता रात्रंदिवस आम्ही याचाच विचार करत आहोत. आमच्या मुली घरातून कधीच एकट्या बाहेर पडत नाहीत. जेव्हा आम्ही रात्री झोपतो तेव्हा देखील आम्ही आमच्या मुलींना आमच्या शेजारीच घेऊन झोपतो आणि आमच्या घरी कोणी येत जात देखील नाही, तरीही मुली गरोदर. याच गोष्टींमुळे आमच्या गावामध्ये एक भीती पसरली आहे. त्यामुळे ना आम्ही गावकरी कुणाच्या घरी जातो किंवा न दुसरे कोणी गावकरी आमच्या घरी येत आहे, कारण याच गोष्टीच्या भीतीमुळे की कोणावर आरोप नको लागायला. सगळ्यांचे बोलणे ऐकून ते पोलीससुद्धा टेन्शनमध्ये जातात. बरीच शोधाशोध करतात, पण त्यांच्या हाती काहीच लागत नाही आणि निराश होऊन चौकशी करून परत ते निघून जातात. जिल्ह्यामध्ये जी महिला पोलीस अधीक्षक होती तिच्याकडे ते पोलीस जाऊन म्हणतात, मॅडम, आम्ही त्या गावात पूर्ण चौकशी केली आणि त्या लोकांचे बोलणे ऐकून आम्ही स्वतःच खूप हैराण झालो आहोत. सगळेच मिळून आमच्या जवळ आले होते. प्रत्येकाची दुःखभरी कहाणी एकच आहे आणि ते म्हणतात की आम्ही अतिशय बारकाईनं आमच्या मुलींकडे नजर ठेवतो आहे आणि त्या गावात एक दोन मुलींसोबतच असे नाही तर 15-20 मुलींसोबत असे घडले, ज्या तरुण होताच गरोदर झाल्या आहेत. त्या पोलिसांचे बोलणे ऐकून आता महिला अधीक्षकाची चिंता अजूनच वाढली. ती महिला पोलीस विचार करते की काहीतरी तर नक्की असेल यामागे, जे या मुली लपवत असतील आणि त्या खोटं बोलत असतील. त्यांचं नक्कीच बाहेर कोणासोबत तरी अनैतिक संबंध असतील, नाहीतर अजून काहीतरी वेगळीच गोष्ट असेल. बिना पुरुषाचे गरोदर होणं शक्यच नाही. सायन्स अजून इतकं पुढे नाही गेलं की बिना पुरुषाचं कोणी गरोदर होईल किंवा बिना पुरुषाचं कोणी आई होईल. तेव्हाच मनाशी खूप विचार करत मॅडम त्या पोलीस अधिकाऱ्याला बोलते, ठीक आहे, तुमच्याकडून ही केस सॉल्व्ह होत नसेल तर आता या केसच्या मुळापर्यंत मी स्वतःच जाते, बघते काय सत्य आहे. आता ती महिला SP आपले स्वतःची वेशभूषा पूर्ण बदलते, आपल्या खांद्यावर एक झोळी पकडते आणि तिच्याकडे बघून वाटत होतं की ती एखादी गरीब भिकारी नाही जी गावगाव भटकून भीक मागत असते. आता महिला पोलीस भिकारींच्या वेशात त्याच गावात जाते. दिवसभर ती पूर्ण गावात इकडून तिकडं भीक मागत फिरते, नजर ठेवते. पूर्ण रात्र होते. पोलीस अधीक्षक गावाच्या मंदिरातच थांबते. रात्रभर शक्य होईल तितकी बारकाईने नजर ठेवते, पण तिला दोन दारुडे लोक सोडून काहीच दिसत नाही, जे रात्रीच्या 2-3 वाजता एका बंद पडलेल्या घरात जातात. दुसऱ्या दिवशी त्या गावात परत आरडाओरडा सुरू होतो. सोपानच्या घराशेजारील एक तरुण मुलगी बेशुद्ध पडली होती व डॉक्टरांनी ती गरोदर असल्याचं गावकऱ्यांना सांगितलं होतं. सगळे खूप चिंतेत होते. भिकारीण बनलेली महिला पोलीस हे सगळं बारकाईने नजर देऊन बघत होती.
सगळीकडे नजर फिरवत होती. पूर्ण गावातील लोक तिला दिसले होते, पण रात्रीचे ते दोन माणसे कुठेच दिसत नव्हते. आजही दिवसभर ती भीक मागत फिरत राहिली आणि जशी रात्र झाली तशी ती त्याच व्यक्तीच्या दारासमोर येऊन भीक मागू लागली, जो त्या दिवशी तिच्याकडे आपल्या मुलीसाठी प्रियासाठी गेला होता, सोपान. जेव्हा रात्र होते तेव्हा ती SP महिला भिकाऱ्यांच्या वेशात सोपानला म्हणते, दादा रात्र झाली आहे, आता मला या गावातून दुसऱ्या गावात जायला खूप उशीर होईल. मी वेळेच्या अगोदर माझ्या घरी पोहोचू शकणार नाही. त्यामुळे आज रात्रीसाठी तुमच्या घरात मला थांबण्यासाठी थोडीशी जागा द्या. कानाकोपऱ्यात कुठंही पडून राहील मी रात्रभर. तेव्हा सोपान म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तर एक महिला आहात, तुम्ही आमच्या घरात नाही पण शेडमध्ये थांबू शकता. तुमच्या ठिकाणी जर एखादा पुरुष असता तर मी आमच्या घरी त्याला अजिबात नाही थांबवू शकणार, कारण आम्ही काही दिवसांपासून खूप जास्त चिंतेत आहोत. माहिती नाही पण आमच्यासोबत असे का होत आहे. तेव्हा ती भिकारीण म्हणते की दादा, मी तर तुमच्या मुली समान आहे, त्यामुळे काळजी करू नका, माझ्यापासून तुम्हाला काही भीती नाही, मी इथेच शेडमध्ये थांबते. तेव्हाच तो सोपान आपल्या घरात SP महिलाला भिकारी समजून आसरा देतो आणि झोपण्यासाठी एक बाज आणून देतो आणि म्हणतो, तुम्हाला जेवण वगैरे करायचं असेल तर मी तुम्हाला इथेच आणून देतो. सोपानने आणून दिलेलं जेवण ती भिकारी SP महिला खाते आणि तिथेच दिलेल्या बाजेवर झोपते. इकडे सोपानसुद्धा आपल्या तरुण मुलींना घरामध्ये घेऊन जातो आणि झोपून घेतो. रात्रीचा 1 वाजता ती महिला पोलीस अधिकारी गुपचूपच तिथून घराच्या बाहेर पडते व त्या गावात इकडे तिकडे फिरायला लागते आणि मनात विचार करते की कदाचित या गावात रात्रीचं कोणी एखादा पुरुष चोरून घुसून मुलींवर अत्याचार करून त्यांना गरोदर करत असेल तर. ती इकडून तिकडं गल्लीत फिरतच होती. तेव्हाच तिला एका झाडाच्या मागील मोठ्या घरात लाईट लागलेला दिसतो. तसं ते घर तर रिकामं होतं, बंद होतं, तिथे कोणी येत जात नव्हतं. पण त्याच घरातून मॅडमला दोन दारू पिलेले माणसं येताना दिसले. ते इकडून तिकडं फिरत त्या गावात येऊ लागले. मॅडमने निरखून बघितले तर हे ते कालचेच रात्रीचे दोन माणसे होते, जे सकाळी गावात कुठंच दिसत नव्हते. त्या दोघांना बघून ती मॅडम पटकन एका बाजूला भिंती आड लपते आणि ती जे काही बघते त्याने तिला धक्काच बसतो. त्या दोघांपैकी एक व्यक्ती जाऊन एका घराचे गेट खोलतो आणि त्याच्यासोबत हा दुसराही व्यक्ती आतमध्ये जातो. त्यानंतर अर्धा एक तासानंतर त्या घरातून या दोन व्यक्ती बाहेर पडतात, आजही मन तृप्त झालं म्हणत. तेव्हाच ती मॅडम खांद्यावर अटकवलेल्या झोळीत टाकलेली आपली बंदूक काढते व त्यांच्यासमोर पकडतच बोलते, जर तुम्ही इथून एक पाऊल जरी पुढे टाकला तर मी तुम्हाला इथेच गोळी मारेल.
त्यामुळे इथेच थांबा आणि मला सांगा, तुम्ही या घरातून काय करून बाहेर पडलेत आणि या घरामध्ये का गेले? चोरी करायला की दुसरेच काही काम केले? SP मॅडमचे बोलणे ऐकून ते दोघंही व्यक्ती आधी खूप घाबरतात, कारण तिच्या हातामध्ये बंदूक होती, तीही खरी दिसत होती. पण मनात विचार करतात की ही तर एक भिकारीण दिसत आहे आणि तिच्याकडे ही खरी बंदूक कुठून येईल? आणि म्हणून लगेच ते SP मॅडमला बोलतात, तूच आमच्या मार्गातून बाजूला हो भिकारीण, नाहीतर आम्ही सुद्धा तुला बंदुकीनं उडवून टाकू. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काहीही साहित्य नव्हतं, तरीसुद्धा ते त्या मॅडमला घाबरवत होते आणि तिथून पुढे जायचा प्रयत्न करत होते. म्हणून आता मॅडम रागातच आपल्या बंदुकीतून एक गोळी त्या एका व्यक्तीच्या पायावर मारते आणि ते दोघंही व्यक्ती घाबरतच तिथेच थांबतात. आणि त्या गोळीचा आवाज जेव्हा त्या गावातील झोपलेले लोक ऐकतात तेव्हा प्रत्येकजण त्या आवाजाने जागा होतो आणि घाईघाईतच आपल्या घरातून बाहेर पडत त्याच ठिकाणी जमतो, ज्या ठिकाणी SP madam त्या दोन व्यक्तींसोबत उभी होती. जेव्हा सोपान त्याच्या घरातून बाहेर निघून येतो आणि बघतो की ही मॅडम तर आपल्या घरी थांबली होती आज, त्यांच्यासाठी मी बाज दिली, खायला अन्न दिलं, त्यांच्याकडे ही बंदूक कुठून आली? सोपान विचार करतच होता की SP madam म्हणते की या दोघांना पटकन पकडा. गावातील लोक पटकन त्या दोन व्यक्तींना पकडतात आणि परत एकदा SP महिला मॅडम तिथून पोलीस स्टेशनमध्ये फोन करते. पोलीस तिथे येतात आणि या त्या दोघांना लगेचच अटक करतात आणि ती मॅडम तिथे सगळ्यांना म्हणते की मी कोणी भिकारी नाही आणि नाही कोणी भीक मागणारी महिला होते. हा सोपान माझ्याकडे त्यांच्या मुलीसोबत जे झालं त्याची तक्रार घेऊन आला होता आणि तुमच्या गावातील खूप जास्त तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या की तुमच्या गावात तरुण मुली होताच गरोदर बनतात, त्यामुळेच मी माझा वेश बदलून इथे आले तुमच्या गावात, कारण मला सांगायचं होतं की तुमच्या गावात तुमच्या मुलींसोबत असे वाईट कृत्य कोण करत आहे. बस यासाठीच मी भिकारी बनून तुमच्या गावात आले आणि लवकरच तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तुमच्या मुलींना गरोदर करणारे कोण आहेत हे सत्य लवकरच मी तुम्हाला सांगेल. आता सगळेच गावातील लोक म्हणू लागले की या मॅडमने खूप चांगले काम केले की आमच्या गावातील या दोन दारुड्या माणसांना पकडले. पण त्यांना अजूनही या गोष्टीचा खुलासा नव्हता झाला की हे दोन दारू पिणारे माणसे त्या घरात का घुसले होते. जेव्हा त्या दोन माणसांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात आले आणि त्यांची विचारपूस करण्यात आली तेव्हा अगोदर तर ते काहीच बोलत नव्हते, पण पोलिसांनी त्यांना पोलिसी रुबाब दाखवला तेव्हा ते घाबरले. पोलीस त्यांना विचारतात की तुम्ही रात्रीच्या 1 वाजता त्या घरामध्ये का घुसले होते? तेव्हा मात्र ते घाबरतात आणि रडायला लागतात.
बोलत बोलत क्षमा मागू लागतात आणि म्हणतात की मॅडम, आम्ही 3-4 महिन्यांपासून हे एकच काम करतो. जेव्हा दारू पिऊन येतो तेव्हा लोकांच्या घरात घुसतो आणि ज्यांचीही मुलगी तरुण झालेली असते ते घर आधीच शोधून ठेवतो. रात्री दोघंही गुपचूप तिथे जातो. या गावातील माणसे आता आपल्या तरुण मुलींना आपल्या जवळ घेऊन झोपतात, म्हणून आम्ही पूर्ण तयारीतच जातो. प्रत्येकाच्या तोंडावर रात्री बेशुद्ध होण्याचा स्प्रे मारतो, त्यामुळे ते पूर्ण झोपेत जातात आणि त्या तरुण मुलींच्याही तोंडावर स्प्रे मारलेला असतो, त्यामुळे ती पण पूर्णपणे बेशुद्ध असते, तिलासुद्धा काहीच कळत नाही. मग आम्ही त्या मुलीला त्यांच्या आईवडिलांपासून बाजूला घेऊन येतो आणि त्या मुलींसोबत आम्ही संबंध प्रस्थापित करतो आणि आमचे काम झाल्यानंतर आम्ही त्या मुलीला परत तिच्याच आईवडिलांजवळ जाऊन झोपवून देतो आणि एखाद्या तासात आमचे काम उरकून त्यांच्या घरातून बाहेर निघून जातो. आणि आम्हाला आता याची इतकी सवय झाली आहे की आम्ही रोजच आता हे काम करायला लागलो आहे. ज्या घरात तरुण मुलगी दिसली की दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे जातोच, आज इथे तर उद्या तिथे. अशा प्रकारे हे दोन व्यक्ती त्या गावातील प्रत्येक घरातील तरुण मुलींसोबत शारीरिक संबंध बनवत होते आणि म्हणूनच त्या गावातील मुली गरोदर होत होत्या. ही गोष्ट जेव्हा ती महिला SP police अधीक्षक ऐकते तेव्हा तिच्या तर पायाखालची जमीनच सरकते. हे दोन व्यक्ती पूर्ण गावात मुलींसोबत इतके वाईट कृत्य करत आहेत, तरी देखील त्या गावांमध्ये यांच्याबद्दल कुणालाच काहीच सत्य माहिती नाही. डोळे झाकून या दोन माणसांवर देखील ते लोक विश्वास ठेवतात. आता ती महिला पोलीस सोपानला फोन करते आणि बोलून घेते आणि म्हणते की तुमच्या गावातील मुलींसोबत कोणीही काहीही केलेलं नाही, तरी त्या गरोदर झाल्या असे तुमचे सगळ्यांचे म्हणणे होते. तर मग बघा, या दोघांना विचारा, हेच दोन व्यक्ती तुमच्या गावातील प्रत्येक मुलींसोबत शारीरिक संबंध बनवून फरार होतात आणि यांच्याचमुळे तुमच्या गावातील मुली ह्या गरोदर होतात. आता ही गोष्ट सगळ्या गावात पसरते. सगळे लोक त्या दोन व्यक्तींना शिक्षा मिळण्यासाठी त्या मॅडमकडेच प्रार्थना करतात आणि ती मॅडम देखील या गुन्ह्यासाठी या दोघंही व्यक्तींना माफ करत नाही आणि दोघांवर बरेच आरोप लावून त्यांना कायमचं जेलमध्ये पाठवून देते आणि त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा देखील मिळवून देते. अशा प्रकारे त्या पोलीस अधीक्षक मॅडम त्या गावातील लोकांची मदत करतात. सगळ्या गावातील गावकरी, पालकवर्ग व खास करून त्या तरुण मुली महिला पोलीस अधीक्षक यांचे आभार मानतात. चला, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करून प्रतिक्रिया द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.